नमस्कार.
अ, या ठिकाणी तुम्ही फिरताय, कसा प्रतिसाद तुम्हाला या भागातून?
अम, तसं पाहिलं तर आम्ही आत- आतापर्यंत भरपूर गावं घेतलेले आहेत. प्रत्येक गावातून आम्हाला पाहिजे तर तसा अम, साथ भेटलेली आहे. प्रतिसाद पण अ, आपल्या जनतेचा मिळालेला आहे.
तुम्हाला फिरत असताना काही काही समस्या वाटल्या आणि तुम्हाला महिलांनी विशेष करून काही सांगितलं का?
हो, म्हणजे समस्या तसे पाहिले तर अ, महिलांनी आम्हाला पाण्याची समस्या जी काय आहे ती सांगितलेली आहे. परत आपल्या आऊफे ह्या भागामधून आम्हाला हिरडे हिरड्याचा हा ही एक समस्या सांगितलेली आहे.
या भागातले विशेष करून काय प्रश्न आढळले तुम्हाला फिरत असताना?
अ, रस्ते, पाण्याची, परत आरोग्याची पण समस्या आढळून आलेली आहे, परत विजेची.
आपण ज्या भागात फिरलात त्या भागातून अ, तुम्ही निवडून याल असं वाटतंय?
हो, नक्कीच, शंभर टक्के.
त्या भागातून अ, कुठल्या कुठल्या भागात चांगला तुम्हाला प्रतिसाद आहे वरच्या भागात?
संपूर्ण भागात आहे आता, म- म्हणजे बरेच गाव आम- आ- घेतलेले आहेत बहुतेक. प्रत्येक गावातून आम्हाला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.
ही निवडणूक तुम्ही जिंकू शकाल?
हो, नक्कीच, शंभर टक्के.
चालेल. ताई नमस्ते.
नमस्ते.
आपण सुद्धा उमेदवार आहात इथे या ठिकाणी पंचायत समितीला, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
काय वाटतंय या भागाकडे बघून तुम्हाला? कुठले कुठले प्रश्न तुम्हाला आढळले तुमच्या भागामध्ये?
हेच पाण्याचं आणि रस्ते, लाईट.
तुमच्या समोर सुद्धा चांगलं फार मोठं आव्हान आहे.
हं,
प्रवीण पारते यांचं काम फार चांगलं आहे या भागामध्ये. ब्रिगेडमध्ये होते ते आधी, आता नसतील तो विषय वेगळा, परंतु अ, फार मोठं आव्हान आहे. तसं तसं पाहायला गेलं तुमचे मिस्टर सुद्धा सामाजिक कामामध्ये फार पुढे आहेत वगैरे.
हं, हं.
कसं वाटतंय, कोण निवडून येऊ शकेल?
आम्ही गेलो तर म्हणजे आम्हाला पण चांगला प्रतिसाद आहे. मग आता बघू. हायच आहे त्याचा.
विशेष करून तुम्ही या भागात काय काम करणार आहात?
हेच असं रस्ता आहे, पाणी आणि काही आरोग्याच्या समस्या, हे असं बघू आणि सार्वजनिक काही कामं असतील त्याविषयी.
अ, तुम्ही काय सांगाल केंगले साहेब?
आज पहिल्यांदा ही निवडणूक अतिशय एकतर्फी होणार आहे.
काय वाटतं, ही निवडणूक कशी होईल?
ह्या निवडणुकीमध्ये आज हा जो समाज दिसतोय, आज ही संघटना एक चांगल्या पद्धतीनं म्हणजे बिरसा ब्रिगेड असेल, किसान सभा असेल, ही दोन्ही संघटना एक समाजाला चांगल्या पद्धतीने, संघटना ही समाजाची एक बांधिलकी असते. संघटना ही कुठल्याही पक्षाला सब जोडलेली नसते, पक्षाला संघटनेचा एक पाठिंबा घ्यावा लागतो. संघटनेचे किसान सभा असेल किंवा बिरसा ब्रिगेड असेल, ही दोन्हीही संघटना एक चांगल्या पद्धतीने आदिवासी भागामध्ये लोकांच्या सर्वसामान्य माणसांच्या घरापर्यंत जाऊन त्यांना काय पाहिजे, कुठली योजना पाहिजे, ह्या संघटनेने यापर्यंत काम केलेलं आहे. आणि यापुढे ह्या संघटनेला आता लोकांनी समजलेलं आहे, समाजाचे उमेदवार आहेत, समाजाने दिले उमेदवार, आम्हाला कोणावर टीका करायची नाही, पण एक बिरसा ब्रिगेड या संघटनेचा एक माणूस या संघटना सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला म्हणून हा समाज सगळा आज एकटवला आहे. आणि समाज म्हणतोय ही पक्षाची निवडणूक नाही, शिवसेनेची नाही किंवा तुतारीची नाही, ही ही निवडणूक फक्त समाजाची आहे. म्हणून समाज ही निकाल एकतर्फी हा निकाल लागणार आहे, ह्याच्यात तिळमांग काही शंका नाही.
या भागातली विकास कामाबद्दल काय सांगाल?
या भागात विकास शोधता शोधता आम्ही आठ दिवस विकास शोधतोय, पण विकास हा नावच आम्हाला सापडलेला नाही. विकास म्हणजे नेमका असतो काय? रस्ते करण्यासाठी तालुक्याचे आमदार असतात, गावचे मोठे प्रश्न सोडण्यासाठी तर आमदार आणि खासदार असतात. विकास म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे सर्वसामान्य माणसाच्या ज्या योजना असतील त्या पोहोचवण्यासाठी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे आम्ही उमेदवार या ठिकाणी निवडतो. नंतर सर्वसामान्य माणसाला पंचायत समितीला गेला तर न्याय मिळाला पाहिजे, जिल्हा परिषदला गेला तर न्याय मिळाला पाहिजे. या आदिवासी भागामध्ये अनेक असे सर्वसामान्य कुटुंब आहेत, त्या घरापर्यंत काही अजून लाईटीसुद्धा नाही, रोड नाही. आज कोंडवळसारख्या ठिकाणी गेल्यानंतर आपण ढगेवाडीच्या खाली गेलो, तीन ते चार किलोमीटरचा रस्ता, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, एवढ्या दगडीमधून त्या ठिकाणी टू व्हीलरवाले जातात, कितीतरी पडतात. ही आदिवासी भागाचा विकास आहे.
आधी ज्या सदस्य होत्या त्यांनी काही काम नाही केलं मग?
आता तो कामच शोधित आहे, पण कामच दिसत नाही ना आम्हाला. आता जे आधीचे सदस्य होते कोणावर टीका करायची नाही, पण जे नामदार साहेबांनी कामं विकास केली त्या टी त्याच कामावर हे यांचे झेंडे फडकावायला लागले. कुठल्याही पद्धतीचा विकास आदिवासी भागामध्ये झालेला नाही,
ओके, म्हणजे विकास नाही आदिवासी भाग असं तुम्हाला म्हणायचं आहे?
विकास झालेला नाही.
फार मोठी नि- निधी या भागाला दिला गेला वगैरे असं सांग- सांगतायत लोक.
अहो तो निधी दिला, पण तो निधी गेला कुठे? नुसता आम्ही ऐकतोय निधी दिला निधी दिला, पण निधी जातोय कुठे याचाच प्रश्न आम्ही शोधतोय ना. निधी नेमका आहे तरी काय? तुम्ही जर वरच्या आदिवासी भागामधल्या आज पस्तीस ते चाळीस वर्षापासून आदिवासी भाग पाण्यापासून वंचित आहे.
पाणी प्रश्न आहे वरती मग?
पाण्या प्रश्न मी आहे, आपण चाळीस वर्षे पाणीच बघतोय ना. आज माझी महिला जर भगिनी मार्च असेल, मे असेल तर जूनपासून डोक्यावर तीन तीन हांडे दर्याखोऱ्यातून पाणी आणावं लागतं. जर त्या आदिवासी भागामध्ये कष्टकरी माझा आदिवासी बांधव असेल, मराठा बांधव असेल, दलित बांधव असेल, अठरा पगड जातीचे लोक आदिवासी, आदिवासी फक्त आदिवासी म्हणणार नाही आम्ही. आम्ही कुठल्याही जातीपातीचं राजकारण करणारी माणसं नाही. आम्ही सर्व अठरा पगड जातीला घेऊन या ठिकाणी जसे शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली तसे ह्या अठरा पगड जातीचे लोक या आदिवासी भागामध्ये राहतात. पाण्याचा प्रश्न पाहिला तर आज पाण्यापासून आदिवासी भाग आहे. जर हे डिंभे धरणाचं पाणी आदिवासी भागामध्ये आला असतं तर आज आमचा आदिवासी बांधव बागायतदार असता, तीनशे साडेतीनशे रुपये रोजाने या ठिकाणी कांदे बटाटे काढायला आला नसता.
ही निवडणूक जिंकू शकेल असं वाटतंय मग?
ही निवडणूक कुठलीही पद्धतीची निवडणूक अवघड नाही आमच्यासाठी. ही निवडणूक एकतर्फी होणार आहे, हा आमचा पूर्ण विश्वास आहे आणि सात तारखेला तुम्हाला ते चित्र स्पष्ट दिसेल.